साहेब, आज 27 ऑगस्ट आहे. वातावरण खूप पावसाचं वाटू लागलं तीव्र स्वरूपाचा. कसा राहील अंदाज?
आज ऊन पडन कडक.
पडेल का?
ऊन असं पडेल की 2 वाजेपर्यंत खूप ऊन पडेल.
आता सध्या थोडक्यात असं सकाळचं जे आभाळ ना ढगाळ वातावरण सारखं, तर तसं दिसतं.
नाही नाही, ऊन पडणार आहे आणि ऊन पडल्याच्या नंतर 3:30 3:30च्या दरम्यान काळ कुठ्ठा आभाळ येईन आणि खूप काही काही ठिकाणी भाग बदलत पाऊस पडेल जोरात.
हो. हो हो. फवारणी वगैरे करायला चालेल का साहेब?
2 वाजेपर्यंत करून घ्या, स्टिकर टाकायचं.
हा स्टिकर, हां ते तर आम्ही
आणखीन शेतकऱ्याला द्या अंदाज एक.
हो, सांगा ना साहेब.
शेतकऱ्याला म्हणा
हो.
की आपल्या इकडं समजा आजच्या दिवसच पाऊस आहे,
हो.
उद्यापासून थोडं कमी होणार आहे.
पावसाचा जोर समज कोणतं?
हो, आपल्या मराठवाडा आणि विदर्भातला.
हो.
आणि नाशिककडला मात्र 30 तारखेपर्यंत तसं चालू राहील नाशिककडं.
हो हो.
आणि मराठवाड्यातलं मात्र उद्याच्याला कमी व्हायला, 3 दिवस थोडं ऊन राहील.
हो. तर साहेब आता समज जे फवारणीचे वगैरे काम आहे, तर मग उद्या जर
या 31 तारखेपर्यंत करून घ्या म्हणा.
हा, 31 ऑगस्ट.
1 तारखेपर्यंत करून घ्या आपलं विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी.
हो. हो.
कारण की ना, हॅलो, 1 सप्टेंबर, 2 सप्टेंबर, 3 सप्टेंबरला जसा याच्याकडे पाऊस पडला का गुजरातला,
बोला ना साहेब. हो हो. हा हा, गुजरातचा व्हिडिओ बघितला ना साहेब.
हा महाप्रलय झाला का? मी म्हणलो होतो ना महाप्रलय होईल म्हणून.
हो, तिथे व्हिडिओ पण आले साहेब तुमचे, तुम्ही सांगितल्याप्रमाणे झालं म्हणून.
मग हा, मग तसा पाऊस आपल्याला पडणार आहे मग पुन्हा आता.
हो हो हो.
मग ते तसा पाऊस सांगतो, विदर्भ जिल्ह्यावाईज सांगतो तुम्हाला.
हो. ओके, चालेल साहेब.
चंद्रपूर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, नांदेड, आदिलाबाद, तेलंगणा, त्याच्यानंतर हिंगोली, परभणी, लातूर, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, त्याच्यानंतर वाशिम, त्याच्यानंतर अकोट, परतवाडा, तसंच जळगाव, बुलढाणा, जळगाव जामोद, जालना, बीड, त्याच्यानंतर उस्मानाबाद, असं करत करत तिरकसमध्ये नगर, पुन्हा नाशिककडे जाणार ते पाऊस.
हो. हो. हो हो. हो.
उत्तर महाराष्ट्राकडे संभाजीनगर करीत नाशिककडं, मग तिकडे सटाणा, मालेगाव, नाशिक, नंदुरबार, धुळे, मग पुन्हा तिकडं 1, 2, 3, 4ला पुन्हा खूप पाऊस पडणार.
हो हो. म्हणजे एकंदरीत हो.
3, 4, 5. हां
साहेब, तुम्ही जे अंदाज दिला होता साहेब धरणांना त्यांना तळ्यांना, तर त्याला पण पाणी साहेब.
हो, मी म्हटलं होतं, हॅलो, आपलं काय ठरलं होतं, 1 सप्टेंबरपर्यंत जायकवाडी 50% पर्यंत येईल.
हो, आलं आलं साहेब, 50% पर्यंत आलं.
55% झाले आत्ता.
हां, 50% मी कालची न्यूज बघितली ना.
आणि आणखीन एक या 10 दिवसात म्हणजे 5 सप्टेंबरपर्यंत आपला तरी अंदाज आहे जवळपास ते जाईल, हे 55 आहे ना, 55 65 म्हणजे 78 79 पर्यंत जाईल.
हो. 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 बऱ्याच काही न्यूजवाल्यांचं असं म्हणणं आहे साहेब की आता जे वेधशाळाचे जो अभ्यास असतो म्हणते त्यांचं धरणं कधी भरते ते त्यांच्यापेक्षा तुमचा अंदाज आहे की सुपरहिट ठरला असं म्हणू लागले, कारण की तुम्ही जो अंदाज दिला.
नाही, तुम्हाला सांगतो ना, सॅटेलाईटवर मी नाही जास्त जास्त तुम्हाला सांगितलं ना.
हो हो.
ऐका ना, सॅटेलाईट तुम्ही बघा, कोणी बी बघायचं समजा लय लय झालं तर 2-3 दिवसाचा पाऊस सांगेन समजा, त्या दिवशीचा सांगेन.
हो. हो हो, बरोबर आहे.
हां, बरोबर आहे ना?
हो आहे. हो ना, हो ना. परंतु फिक्स पुढचा साहेब तुम्ही डायरेक्ट एका महिन्याचा अंदाज आधी देऊन टाकला होता यावर्षी धरणांचा आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
हो, आणखीन सांगू, सॅटेलाईट काय करेल, 1-2 दिवसाचा पाऊस सांगेल.
हो हो हो.
तर तुम्हाला सांगतो, सप्टेंबरमधल्या पावसाच्या तारखा लिहून घ्या.
सांगा ना साहेब.
म्हणजे तुम्हाला कॅलेंडरमध्ये लिहून ठेवलेलं आहे कधी कधी पाऊस पडणार.
हो हो हो, बापरे.
हां, घ्या 1, 2, 3
1, 2, 3 सप्टेंबर.
सप्टेंबर, लक्षात राहू द्या.
हो, लक्षात येईल माझ्या.
गणपती कोरडा जाणार आहे, पण 7, 8, 9ला एकदा पाऊस येणार आहे.
गणपती पिरियडमध्ये पाऊस नाही का साहेब?
कमी आहे, फक्त 3 दिवस येणार आहे, 7, 8, 9.
हो हो.
हां,
हो ना, हो ना, 7, 8, 9 समज.
पुन्हा 17, 18, 19, 20, 21 पुन्हा पाऊस येणार आहे सप्टेंबर.
हो हो हो, सप्टेंबर.
हां, आणि 23, 24, 25 हे जोरात राहणार आहे.
हो हो. वा, एवढा.
म्हणजे पुढच्या सप्टेंबर महिन्यामध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 दिवस पाऊस पडणार आहे 30 दिवसापैकी.
हो हो, 14 दिवस समज आणि बाकीचा समज कोरडा बहुतांश भागात.
हो, नाही नाही, 30 दिवस असतात ना पावसाचे, तर त्याच्यामधला 14 दिवस मग सप्टेंबरमध्ये पाऊस पडणार आहे.
हो ना, हो ना, तर त्याच्या बाकी. हो हो हो. तर साहेब, यावर्षी मला तरी वाटतं गेल्या वर्षी तुलनेत बारिश चांगलीच आहे या.
हां, जास्त.
हो.
आणि आणखीन एक सांगा,
ओके, नक्कीच साहेब.
आणखीन एक मेसेज आहे, विदर्भातले शेतकरी ऐकत असतील, हिंगोलीकडले ऐकत असतील, तर त्यांना म्हणा ते हिंगोलीचं धरणाची तहान भागवणारं जी येलदरी
हो, सर्व हो. हा, येलदरी धरण.
आणि पुन्हा ते याच एक
ते मांजरा पण.
सिद्धेश्वर आणि विदर्भातले धरणं, तर तिकडले थोडे कोरडे येतं, तर त्यांना म्हणा ह्या येत्या 60-70% जाईल आता सगळे धरणं विदर्भातले ह्या पावसात या म्हणजे 4-5 तारखेपर्यंतच्या, 5 सप्टेंबरच्या.
हां. हो हो. या या महिन्यातल्या पावसात. हां. हो का?
कारण की 1, 2, 3चा ना मुसळधार अतिवृष्टी होणार आहे आपल्याकडे विदर्भ मराठवाड्यात.
हो हो.
म्हणजे आता हे पाऊस विदर्भ मराठा ना उत्तर महाराष्ट्र असा तिरकस 3 विभाग पकडणार आहे.
हो हो.
विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा.
आणि इकडं पश्चिम हे मध्य महाराष्ट्र.
हो,
हो. ओके, चालेल.
आणि त्यांचे म्हणा की ते पेन टाकले हे विदर्भातले सगळे धरणं भरतील म्हणा.
विदर्भातले का?
हो, कारण की ना त्यांचे नव्हते भरले, त्यांना मी म्हटलं होतं सांगतो म्हणलं होतं. आता काल मला लय मेसेज आले, आमचं तुम्ही जायकवाडी म्हणले भरलं तर 55% भरलं म्हणले, मग आमचं सांगा ना. मी म्हणलं सांगतो तुम्ही त्याला काय, जे विचारलं त्याला सांगायचं, नाही विचारलं बस कसं सांगायचं.
हो हो हो, बरं. बरोबर. नाही, ते तर तुमचे साहेब आता काय आहे माहिती आहे का, आता बऱ्याच काही शेतकऱ्यांना आता सर्व तर तुमच्यासोबत काही कॉन्टॅक्ट डायरेक्ट मोबाईलच्या माध्यमातून करू शकत नाही. आता जे तुमच्या चॅनलला जुडलेले माझ्या.
नाही, मला मेसेज येतेच ना 52 नंबरला, 91 58 10 52ला
हो का?
मेसेज आला की मी बघत असतो आणि त्याला रिप्लाय करीत असतो.
ओके, चालेल साहेब. डिस्क्रिप्शनमध्ये तुमचा 52चा नंबर देऊन टाकेन, जे व्हॉट्सअपला कॉलिंगचा देणार.
हो, हो. आणि हे सगळ्याला सांगा, आता ह्या 3-4 दिवसात मुग काढून घ्या म्हणा.
हो हो.
आपलं उडीद उडीद.
हा उडीद चालूच आहे आता बऱ्यापैकी काढणे.
हां, लातूरकडला आलेला आहे ना उडीद नेमका. आता त्यांना मी सांगणार आता या मेसेजमध्ये उडीद काढून घ्या म्हणून.
हो हो.
कारण की 1, 2, 3 खूप, 2, 3, 4 खूप पाऊस पडणार आहे मोठा.
हो हो. ओके, चालेल साहेब, धन्यवाद.
ठीक.